नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरातील दुर्गानगर सॉरी फुलेनगर या ठिकाणी आहे मी. आपण पाहू शकता, रात्री अंदाजे दोन वाजता अज्ञात लोकांनी होंडा कंपनीची ही गाडी जाळलेली आहे. शुभम कल्याणकर यांच्या नावाने ही गाडी आहे. आपण पाहू शकता, रात्री अंदाजे दोन वाजता ही जाळ गाडी जाळलेली, गाडीची पुरी पूर्ण जळून खाक झालेली आहे.
घ्या शुभमचे बाईट घ्या. मी गाडी लावून गेलो एवढंच ना.
आपण जाणून घेऊया गाडी मालक शुभम कल्याणकर यांच्याकडून. अ, शुभम, ही अ, जी घटना घडलेली ती कधी घडली, काय कशी घडली, काही अभ्यास आहे का तुम्हाला याचा?
मी रात्री अकरा वाजता आलो, गाडी इथं लावली, घरी गेलो. कशानं जळाली, काय जळाली काय माहीत नाही. सकाळी उठून बघितलं तर गाडी जळालेली होती.
आपण पाहू शकता, या ठिकाणी शुभम कल्याणकरांचं असं असं म्हणणं आहे की मी ज्या वेळेस आलो इथं त्यावेळेस गाडी सुरक्षित ठेवली होती, पण ज्यानंतर मी सकाळी उठून पाहिलं त्यावेळेस गाडी पूर्णतः जळालेल्या अवस्थेमध्ये मिळालेली आहे. आपण पाहू शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.